अनुषंगाने याच्यात कोणाला काही शंका, काही अडचण, काही अडचण होत असतात. त्याच्यामुळे सेंट्रली आपल्याला सूचना देणं गरजेचं होतं, त्यासाठी हा आपण एकत्र बोलवलेला आहे. SRPF देखील उद्या जसं आपल्याला शक्य आहे टावर चौक किंवा नेहरू चौक किंवा पुतळा अशा ठिकाणी मूव्ह केलं जाईल. त्याच्यामुळे उद्या देखील आपण दिवसभर मला वाटलंय काहीतरी झालंय त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की तात्काळ काय कारवाई करायची आहे, त्या पद्धतीने तात्काळ त्या गोष्टी हटवल्या गेल्या पाहिजे, त्याचं काय पुढे डिस्पोजल करायचं ते केलं गेलं पाहिजे, प्रभारी अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं गेलं पाहिजे. सगळ्या गोष्टींना एकदम प्रॉम्प्टली ॲक्टिव्हली रिस्पॉन्स द्या, जेणेकरून की उद्या कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही आणि उद्याचा बंदोबस्त हा चांगल्या प्रकारे संपेल. उद्या महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जळगाव शहरामध्ये देखील सार्वजनिक उत्सव समिती व इतर मंडळांकडून मिरवणुकीचं, प्रतिमा पूजन असेल, वंदनेचं, वंदना प्रोग्रामचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने जळगाव उपविभागातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत योग्य त्या बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तरी मी सार्वजनिक उत्सव समिती व इतर जी मंडळं आहेत त्यातील सगळ्यांना व जे अनुयायी आहेत त्या सगळ्यांना आवाहन करेल की आपण उद्याचा जो उत्सव आहे तो योग्य प्रकारे साजरा करावा, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होणार नाही. तसेच पोलिसांकडून जे निर्देश देण्यात येतील त्यांचं पालन करावं व सगळ्याचा उत्सव आहे शांततेत साजरा करावा. जळगाव शहरात एकूण जवळपास 40 मिरवणुका आहेत. त्या अनुषंगाने प्रत्येक पोलीस स्टेशनचे PI, त्यांचे दुय्यम अधिकारी, अंमलदार, होमगार्ड्स आणि एक SRPF platoon, एक RCP platoon अशा प्रकारे बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलेलं आहे.